येणाऱ्या काळात शहरातील सर्वच रस्ते दर्जेदार केले जाणार आहेत. यातील भरपूर कामे मंजुरी आहेत. या कामांना यात सुरुवात केली जात आहे. तुमचा आशीर्वाद कायम भाजपाच्या पाठीशी राहू द्या. मी तुम्हाला कधीही निराश करणार नाही. मी आमदार म्हणून नाही तर सालदार म्हणून काम करेल, असा शब्द आमदार नवनिर्वाचित अनुप अग्रवाल यांनी रस्ता कामाच्या उद्घाटन प्रसंगी दिला. पांडव नगरात रस्ता कामाचे उद्घाटन आमदार रावल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. या प्रसंगी भाजपा महानगराध्यक्ष गजानन रामपळकर, माजी नगरसेवक नंदू सोनार, भारती माडील, अनिल नागमोते, ज्येष्ठ नेते डॉक्टर सुनील महाजन, अमोल सूर्यवंशी, माजी महापौर जयश्रीताई अहिरराव, ज्येष्ठ नेते संजय बोरसे आदी उपस्थित होते.
की निवडून आल्यानंतर कामाचा शुभारंभ इथून होईल आणि शब्द तो पाळला गेलाय. आमच्या संपूर्ण पांडवनगर, मातोश्रीनगर व पंचक्रोशीतील लोकांच्या वतीने, नागरिकांच्या वतीने आम्ही सर्वजण तुमचे आभार व्यक्त करतो साहेब. आणि अशी आशा बाळगतो सर्वांच्या वतीने की यापुढे एक आमच्या छोट्या कार्यकर्त्यावर आणि संपूर्ण परिसरात तुमचं वैयक्तिक लक्ष राहील आणि महिला मंडळांच्या वतीने तुमचं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे.
पंचक्रोशी प्रभाग भागातील प्रभाग क्रमांक 2 मध्ये हा जो मुख्य रस्ता होता, मला चांगलं आठवतं, मी गणपतीच्या आरतीला आलो होतो, मागच्याच्या मागच्या गणपतीला. तेव्हा त्या ठिकाणी मी शब्द दिला होता का हा रस्ता आणि उरलेले मधले रस्ते आपण सर्व येणाऱ्या काळात मंजूर करून कामाला सुरुवात करू. त्याच्यानंतर मी परत आलो तेव्हा पाणी भरलेलं होतं. पांडवनगरमध्ये पुराचं पाणी आलं होतं. तेव्हाही मी या ठिकाणी आलो आणि तेव्हा आपलं एक लेअर रस्त्याचं झालेलं होतं, खडीमुरुम काम चालू होतं. तर हळूहळू आपल्याला या शहरातील सर्वच रस्ते चांगले करायचे. आता आपण रस्ते तर करतोय, परंतु या रस्त्यांचं देखभाल आपल्याला स्वतःला करायचं आहे. नाहीतर बंगला आहे, समोर घर आहे, लगेच आपल्या घराच्या समोर आपण उंच करून घ्याल आणि लगेच तिथं पाणी साचेल आणि रस्ता खराब होईल. तर याची काळजी आपण घ्यायची आहे. सर्वांनी या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थिती दिली, त्याबद्दल मी आपलं सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाला आमचे जिल्ह्याचे